तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्यासमोर जे हे चॅनल आहे Pravin Amzare टेक, तर या चॅनलसाठी मित्रांनो आज खूप जास्त महत्त्वाचा दिवस आहे, कारण आणि त्यामागे कारण पण मित्रांनो तेवढंच महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेमुळे आपलं मित्रांनो चॅनल आज मॉनिटाईज झालेलं आहे, म्हणजे आपल्या चॅनलवर इन्कम सुरू झालेली आहे, पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याचप्रमाणे यूट्यूबने आपलं चॅनल जे आहे ते यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये अप्रूव्ह केलेलं आहे, ज्याप्रमाणे तुमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचे अर्ज अप्रूव्ह झाले. तर मित्रांनो याआधी पण माझं एक चॅनल आहे Pravin Amzare, त्या चॅनलचं नाव आहे आणि त्या चॅनलवर मी रेल्वे प्रोजेक्ट त्याचप्रमाणे हायवे प्रोजेक्टचे व्हिडिओ टाकलेले आहे. ते चॅनलसुद्धा मित्रांनो माझं मॉनिटाईज आहे. त्या चॅनलवर जवळपास 18,000 सबस्क्रायबर आहे, 18,000च्या वर आता सबस्क्रायबर झालेले आहे. आणि त्या चॅनलचंसुद्धा मित्रांनो मला मागच्याच महिन्यात पेमेंट आलेलं आहे 8,200 रुपये. $100 पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला यूट्यूबचं पेमेंट येत असते. पण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना होती ती जुलै महिन्यात आली मित्रांनो. तर मित्रांनो हे चॅनल माझं कसं काय मॉनिटाईज झालं हे मी तुम्हाला सांगतो आणि कधी मी चॅनल बनवलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे हे जुलै महिन्यामध्ये आली, पण मी हे जे चॅनल आहे मित्रांनो हे मी ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू केलं. ऑगस्ट महिन्यामध्ये 11 तारखेला मित्रांनो मी हा पहिला व्हिडिओ टाकला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल, अर्ज कसा भरायचा, DBT, aadhar seeding link या टॉपिकवर मित्रांनो मी व्हिडिओ बनवले. आणि सर्वात आधी 11 तारखेला मी व्हिडिओ टाकला, त्यामध्ये मला व्हिडिओवर चांगला रिस्पॉन्स मिळाला. त्यामध्ये व्हिडिओ माझ्या चॅनलवर काहीच सबस्क्रायबर नव्हते त्या टायमाला, कारण एक दोन व्हिडिओ मी आधी दुसऱ्या टॉपिकवर टाकलेले होते, पण सबस्क्रायबर खूप कमी होते आणि वॉच टाईमसुद्धा झालेला नव्हता. तर तुम्हाला तुमचं चॅनल monetize करण्यासाठी आणि पैसे इन्कम सुरू करण्यासाठी तुम्हाला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंट्याचा वॉच टाईम पूर्ण करावा लागतो. तर हा जो वॉच टाईम आहे मित्रांनो माझा हा जवळपास 10 दिवसातच कंप्लीट झाला, कारण 11 तारखेला मी व्हिडिओ टाकला आणि लगेच दुसरा व्हिडिओ रिकमेंड व्हायला लागले, पूर्ण व्हिडिओवर व्ह्यू यायला लागले. मंत्री माझी लाडकी बहीण या टॉपिकवर जे काही यूट्यूबवर व्हिडिओ बनवत होते ते सर्वांचे व्हिडिओ व्हायरल झाले. त्याचप्रमाणे माझा व्हिडिओसुद्धा मित्रांनो त्या टॉपिकमध्ये सर्चमध्ये यायला लागला आणि बाकी सर्व व्हिडिओसुद्धा त्या व्हिडिओसोबतच व्हायरल झाले. एका व्हिडिओवर जवळपास आता 1,02,000 व्ह्यू सुरू आहे आणि आपल्या चॅनलवर 1500 सबस्क्रायबरसुद्धा आता पूर्ण झालेले आहे. 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो मी सर्वात आधी तुम्हाला ॲडसेन्स लिंक करावा लागते तुमच्या यूट्यूब चॅनलसोबत. त्यानंतर तुमचं चॅनल मॉनिटाईजमध्ये रिव्ह्यूमध्ये जाते आणि रिव्ह्यूमध्ये गेल्यानंतर मी जवळपास 20 तारखेला माझं पूर्ण क्रायटेरिया कंप्लीट झाला. 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे माझे 20 तारखेलाच पूर्ण झाले, म्हणजे 10 तारखेचाच बघा, 10 तारखेचाच ही सर्व प्रोसेस पूर्ण झाली. काही काही यूट्यूबरला काही काही लोकांना 2-2 3-3 वर्ष, 4 ते 5 वर्ष लागून जातात या स्टेपपर्यंत पोहोचण्यासाठी. पण या योजनेमुळे आणि व्हिडिओ सतत व्हायरल होत असल्यामुळे या टॉपिकवरचे 10 दिवसातच माझा हा क्रायटेरिया पूर्ण झाला आणि माझं यूट्यूब चॅनल जे आहे ते मॉनिटाईज करण्यात आलं. 20 तारखेला मी मॉनिटाईजसाठी अप्लाय केलं होतं आणि आज जवळपास 5 दिवस आहे. 5 दिवसानंतर मला ईमेल आला, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की तुम्हाला यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये अप्रूव्ह करण्यात आलेला आहे. मग तुमचा सर्वात जास्त सपोर्ट आहे, जे काही 1500 सबस्क्रायबर आहे त्यापेक्षा लाखो लोकांनी माझे व्हिडिओ पाहिले लाईक केलं, त्याला कमेंट केली, त्या व्हिडिओवर प्रश्न विचारले, त्याचप्रमाणे वॉच टाईम दिला, तर तुमचा मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही व्हिडिओ पाहिले. अशाच प्रकारे समोरसुद्धा आपल्या चॅनलला भेट देत राहा, व्हिडिओ पाहत राहा, कारण या टॉपिक रिलेटेड त्याचप्रमाणे बँकिंग फायनान्स रिलेटेड मी व्हिडिओ या चॅनलवर टाकणार आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला या चॅनलमार्फत यूट्यूब टिप्ससुद्धा देणार आहे, कारण भरपूर जे यूट्यूबर आहेत त्यांना त्रास होतो यूट्यूब चॅनल व्हायरल करण्यासाठी. यूट्यूबची क्वालिटी त्यांची चांगली असते, प्रॉपर पद्धतीने ते चॅनल बनवतात, व्हिडिओ टाकतात, पण काही काही ठिकाणी ते चुका करतात, त्यांचे चॅनल व्हायरल होत नाही. मित्रांनो, एक सीझन असतो, प्रत्येक सीझनमध्ये प्रत्येक व्हिडिओ व्हायरल होत असतो आणि ते ट्रेंडिंग टॉपिक आपल्याला शोधायचं असते. तर या टॉपिकवर सुद्धा मित्रांनो मी व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे तुम्हालासुद्धा मदत होईल. कारण <clears throat> आधीच माझं एक यूट्यूब चॅनल होतं, पण मी लगेच ट्रेंडिंग टॉपिक शोधला, कारण ही योजना जी आहे सर्वात जास्त ट्रेंडिंग टॉपिक होती आणि लगेच मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आणि याचा जो क्रायटेरिया असतो 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंट्याचा वॉच टाईम, हा तुम्हाला शेवटच्या 365 दिवसामध्ये पूर्ण करावा लागतं आणि त्यानंतर तुमचं चॅनल मॉनिटाईजमध्ये जाते. पण माझं चॅनल जे आहे फक्त 10 दिवसामध्ये मॉनिटाईज झालं, 1500 सबस्क्रायबर झाले. तुम्ही सर्वांनी सबस्क्रायबर केलं, सपोर्ट केला, व्हिडिओ पाहिले, व्हिडिओवर लाईक केलं, कमेंट केली, त्यामुळे व्हिडिओ व्हायरल झाले आणि आता पण तुमच्या भरपूर भरभरून कमेंट येत आहे. असाच मित्रांनो तुमचा सपोर्ट राहू द्या, यापुढे पण व्हिडिओला सपोर्ट करा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.